टाळ्याला अजिबात न चिकटणारे अगदी खुसखुशीत असे गव्हाच्या पिठाचे लाडू आज मी इथे बनवलेले आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक मी जाड बुडाचं पॅन घेतलेलं आहे, तुम्ही कढईसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे आणि एक वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण चपातीसाठी जे गव्हाचं पीठ वापरतो तेच गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि आता एकदम लो फ्लेमवर आपल्याला हे गव्हाचं पीठ चांगलं परतून घ्यायचं आहे. साधारण दोन मिनटं मी हे पीठ परतून घेतलं. त्यानंतर आणखी एक चमचा तूप मी ह्यामध्ये घातलं आणि पुन्हा लो गॅसवर थोडंसं परतून घेतलं. आणखी एक चमचा तूप घातलेला आहे. आता मी ना इथे तुम्ही बघू शकता रंग थोडासा बदललेला आहे, थोडासा सोनेरी रंग आता आलेला आहे, पण आपल्याला आणखी हे भाजायचं आहे. तर त्यासाठी मी इथे आणखी एक चमचा तूप घातलेला आहे आणि पुन्हा आपल्याला एकदम लो फ्लेमवर चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर साधारण इथे मी एक अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि त्या तुपापैकी आता आपल्याला केवढं तूप लागतं आपल्याला पाहायचं आहे. आणखी एक चमचा तूप घालून आपण थोडंसं परतून घेऊया. तुम्ही बघू शकता गव्हाच्या पिठाचा रंग बऱ्यापैकी बदललेला आहे आणि ते थोडंसं हलकंसुद्धा झालेलं आहे, पण आपल्याला ते आणखी भाजायला हवं कारण त्याचा रंग आपल्याला अगदीच असा ब्राऊन रंगावर आलं पाहिजे आणि तो ना पीठ थोडंसं रवाळ झालं पाहिजे आणि छान असा त्याचा सु सुगंध आला पाहिजे. कोणतंही पीठ भाजल्यावर अगदी छान असा सुगंध येतो, तर तसा सुगंध आपल्याला आला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता आता रंग छान बदललेला आहे आणि आता आपल्याला आणखी त्यामध्ये तूप घालायचं नाही आहे. तर आणखी जर का तूप घातलं तर लाडू आपले रेलू शकतात. आता हे तुम्ही बघू शकता पीठ ओलसर आहे आपलं, फार जास्त कोरडंही नाही आहे आणि फार जास्त असं ओलंही नाही आहे. हे गव्हाचं पीठ भाजण्यासाठी मला सहा टेबलस्पून तूप लागलेलं आहे. त्याचप्रमाणे साधारण वीस ते पंचवीस मिनटं मला हे पूर्ण पीठ भाजण्यासाठी लागलेले आहेत. तसेच पीठ भाजताना आपल्याला थोडं थोडं करूनच तूप घालायचं आहे, जसं मी इथे दाखवलेलं आहे. सर्व तूप एकत्र घालू नका. आता त्याच पॅनमध्ये मी एक टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मी घेतलेलं आहे दोन टेबलस्पून बारीक रवा आणि आपल्याला आता तोसुद्धा लो फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. दोन सुरुवातीला गव्हाचं पीठ भाजतानासुद्धा मी अगदी लो फ्लेम ठेवली होती, कारण आपलं हे जे पीठ आहेत ना ती लगेच करपू शकतात आणि आणि ह्या लाडूची चव जी आहे ना ती बिघडू शकते, म्हणून अगदी लो फ्लेमवर भाजायचं आहे. आता ह्या रव्यावरच मी घेतलेला आहे एक टेबलस्पून बेसन आणि ते सुद्धा आता आपण चांगलं ह्याच्यामध्ये लो फ्लेमवर परतून घेऊया. रव्यामुळे काय होतं, या लाडूला छान खुसखुशीतपणा येतो, त्याचप्रमाणे जे बेसन आहे ना त्यामुळे लाडू अगदी छान खमंग होतात. तर हे पुन्हा मी यामध्ये एक टेबलस्पून तूप घातलेलं आहे आणि आता हे थोडंसं आणखी परतून घेऊया. तर साधारण पाच ते सात मिनटं हे चांगलं परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याचा रंग थोडासा तांबूस होत नाही. तर तुम्ही बघू शकता छान असं ह्याचा सुद्धा अगदी सोनेरी छान रंग आलेला आहे, जसा गव्हाच्या पिठाचा आला होता. तर ते सुद्धा आपण परातीमध्ये थंड व्हायला काढून ठेवूया. आता तेच पॅन मी थोडंसं पुसून घेतलं आणि त्यामध्ये घातलं एक चमचा तूप आणि तूप छान गरम झालं, याच्यामध्ये दहा ते बारा काजू, दहा ते बारा बदाम आणि दहा ते बारा अक्रोड घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे दहा ते बारा इथे मी पिस्तासुद्धा घेतलेले आहेत. आणि आता हे सुद्धा आपण दोन एक मिनटं चांगलं परतून घेऊया. यापैकी कोणत्याही ड्रायफ्रूटचं प्रमाण कमी अधिक प्रमाणात तुम्ही घालू शकता किंवा यापैकी कोणताही पदार्थ एखादा ड्रायफ्रूटचा पदार्थ स्किप झाला तरी हरकत नाही, तुमच्याकडे जसे अवेलेबल आहेत तसे तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. दोन एक मिनटं हे परतून घेतलेले आहेत. आता त्यानंतर त्याच कढईमध्ये मी घेतलेलं आहे पाव वाटी सुकं खोबरं किसून आणि ते सुद्धा आता आपल्याला चांगलं लो फ्लेमवरनं परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत ते छान कुरकुरीत आणि अगदी सोनेरी रंगावर येत नाही. आता ह्या स्टेजला ना मी गॅस बंद केला होता, कारण आणखी गॅस चालू ठेवला तर काय होईल, खोबरं करपू शकतं. आता ह्यावर ना मी थोडेसे एक टेबलस्पून घातलेले आहेत मगज बीज, तुम्ही हे सुद्धा स्किप करू शकता, पण ह्याच्याने अगदी छान एक चव येते म्हणून मी सुरुवातीला ड्रायफ्रूटच्या वेळेला घालणार होते, पण ते मी विसरले. तर मी आता ह्या खोबऱ्याबरोबरच त्या गरम तव्यामध्ये हे चांगले भाजून घेतलेले आहेत. तर हे सुद्धा आपण थंड करायला बाजूला ठेवून देऊया. आता मी पॅन चांगला स्वच्छ पुसून घेतला आणि त्यामध्ये एक चमचा मगज बीज आणि एक टेबलस्पून मी ते घेतलेलं आहे खसखस आणि ते सुद्धा गरम तव्यावर थोडेसेच परतून घ्यायचं आहेत आणि ते आपण ह्या पहिल्या ड्रायफ्रूट्सपेक्षा वेगळे एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता आपले हे ड्रायफ्रूट्स आणि खोबरं छान थंड झालेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व जिन्नस एकत्र घालूयात आणि मग आपण ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता ह्याबरोबर ना तुम्ही थोडासा डिंकसुद्धा तळून ह्यामध्ये घालू शकता किंवा जर का तुमच्याकडे मखाणा असेल तर तोसुद्धा भाजून तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. तर ह्या ड्रायफ्रूट्सची छान अशी पावडर झालेली आहे आणि ही सुद्धा आपण ह्या गव्हाच्या पिठामध्ये घालूयात. आणि आता हे चांगलं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आणि जोपर्यंत मी हे लाडूचं मिश्रण मिक्स करते ना तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्ही हा व्हिडिओ देशाच्या किंवा महाराष्ट्राच्या कोणत्या भागातून पाहत आहात. त्यामुळे आपल्या मराठी ज्या रेसिपीज आहेत त्या देशाच्या आणि महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये लोक पाहतात हे जाणून मला फारच जास्त आनंद होईल. तर आता इथे तेच पॅन मी स्वच्छ करून घेतलं आणि त्यामध्ये एक टेबलस्पून मी इथे तूप घेतलं आणि आता ह्यामध्ये मी ज्या वाटीच्या मापाने आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीच्या मापाने पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. एवढ्या मापामध्ये आपले जे लाडू आहेत ना ते मीडियम गोड होतात, पण जर का तुम्हाला जास्त गोड आवडत असतील तर तुम्ही एक वाटी गूळसुद्धा या इथे या इथे घेऊ शकता. आता आपल्याला हा जो गूळ आहे ना नुसता वितळवून घ्यायचा आहे, फार जास्त त्याचा पाक करायचा नाही आहे. फक्त गुळाचा आपल्याला कच्चेपणा लागू नये ह्यासाठी आणि ते व्यवस्थित त्या लाडूच्या मिश्रणामध्ये मिक्स व्हावं म्हणून आपण ते वितळवून घेतलेलं आहे. आणि वितळून झाल्यानंतर तो थोडासा मी कोमट केला आणि कोमट केल्यानंतर ह्या लाडूच्या मिश्रणावर आपल्याला हे हा जो गुळाचा पाक आहे ना तो घालायचा आहे.
आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं सुरुवातीला चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे, कारण गूळ अजूनही गरम आहे आणि गरम गुळाचा जो चटका आहे ना तो फारच जास्त लागतो. आणि थोडंसं ते थंड झालं की त्यामध्ये मी इथे घातलेलं आहे आपण जे खसखस आणि मगजबीज भाजून ठेवले होते ते, आणि त्याचबरोबर एक टीस्पून मी इथे वेलची पूड घातलेली आहे. आणि आता हे सगळं हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये जे गुठळ्या आहेत ना त्या हळूहळू आपल्याला हातानेच असं काढून पीठ असं चांगलं सैलसर करून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याचे लाडू वळायचे छान असे. तर अजूनपर्यंत मी तुपाचं प्रमाण तुम्हाला सांगते, एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं होतं, तर साधारण अर्धी वाटी मी तूप घेतलं होतं त्याच्याबरोबर. तर त्या अर्धी वाटीपेक्षा एखाद दोन चमचे कमी एवढं तूप मला हे लाडू बनवण्यासाठी लागलेले आहे. तुम्ही बघू शकता लाडू अजिबात तुपकट झालेले नाहीत आणि अजिबात ते रेलतसुद्धा नाही आहेत आणि अगदी फार कमीसुद्धा तूप त्याच्यामध्ये झालेलं नाही आहे. पण जर का तुम्हाला मिश्रण अगदीच कोरडं वाटलं तर ह्यामध्ये तुम्ही एक दोन चमचे तूप घालून ते व्यवस्थित मिक्स करून त्यापासून लाडू बनवून ठेवू शकता. या मेजरमेंटमध्ये साधारण सतरा लाडू तयार झाले. हे जे लाडू आहेत ना ते चवीला उत्तम आहेतच, पण हे पौष्टिकसुद्धा आहेत, त्यामुळे मुलांना मधल्या वेळेस खाण्यासाठी सुद्धा तुम्ही हे लाडू देऊ शकता. त्याचप्रमाणे ह्यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे त्याची पौष्टिकता आणखी वाढते. जर का तुम्हाला जेवणानंतर काहीतरी गोड खायचं असेल तरीसुद्धा तुम्ही हे लाडू नक्की खाऊ शकता. तर असे हे पौष्टिक, खमंग आणि खुसखुशीत लाडू तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास Ritika Sawant Kitchenला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा. Bye bye.